नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
लहान मुली किडनॅप करण्याचा प्लान गावकऱ्यांनी मोडून काढला. घटना वसई पश्चिम कोचिवडे गाव येथील आहे. कोचिवडे गाव येथे मुख्य रस्त्यालगत चालत जात असणाऱ्या लहान शाळकरी मुलींना तीन तृतीय पंथ व एक रिक्षाचालक, रिक्षा क्रमांक M H zero four F C nine seven three four यांनी चाकूच्या जोरावर त्या मुलींना रिक्षात टाकून किडनॅप करण्याचा प्रयत्न केला. तेथे जवळपास उभे असलेल्या गावकऱ्यांनी ही सगळी घटना पाहिल्यानंतर त्या तृतीयपंथींच्या तावडीतून त्या लहान मुलींची सुटका केली व तिथे जमलेल्या गावकऱ्यांनी त्यांना चांगलाच चोप दिला व पोलिसांच्या स्वाधीन केले. पुढील तपास वसई पोलीस स्टेशन करत आहेत.
बेबी, काय झालं तुमच्या बरोबर?
पाहूया.
कोण होते ते?
दोन छक्के होते आणि एक रिक्षावाला होता. आम्ही स्कूलमधून सेंट जॉन बॉस्को इंग्लिश हायस्कूलमधून.
कुठली शाळामध्ये तुम्ही शिकतात? कुठे झालं मध्ये ह्या मध्ये एरिया कुठला आहे?
कुरण आली, कुरनाल, मुलगावच्या आतमध्ये.
मध्ये मध्ये कुठे मुलगाव, खोचोडा काय? अच्छा, काय झालं तुमच्या बरोबर ते?
आम्ही जेव्हा येत होते तेव्हा ते दोन छक्के आम्हा तिघींना म्हणाले, नाही, उभे होते आणि रिक्षावाला नव्हता, नंतर आला.
रिक्षामध्ये होते ते? हां,
मग नंतर तो बोला तो बोलला की आता तुम्ही आमच्या हातात आल्यात. मग आम्ही तसेच धावत गेलो.
सडनली तुम्हाला असंच बोललं त्याने डायरेक्ट?
हां,
काय बोललं त्याने तुमचं?
आता तुम्ही आमच्या हातात आल्यात. मग आम्ही तशीच सायकल फास्ट धावली आणि मग आम्ही घरी गेले, पप्पांना सांगितलं. मग पप्पांनी अख्ख्या मित्रांना बोलवलं.
बरं, दुसरं काय केलं काय तुमचं? हातपात कुठे लावलं, काय बोललं, काय दाखव?
चाकू दाखवला. चाकू दाखवला.
चाकू दाखवला.
त्यांच्याकडे चाकू होता का?
हा,
मोठा चाकू होता का लहान होता?
फोल्डवाला.
फोल्डिंगवाला चाकू होता.
हा, तीन चक्के होते, पण एक पळालेला आणि दोन होते तिकडे आणि रिक्षावाला पण नव्हता.
दुसरे कोण कोण होते त्यांच्याबरोबर? अच्छा, कधी झालं हे आता हादसा कधी झाला?
एक वाजता.
दुपारी एक वाजता.
हा, कोणच नव्हतं.
तिकडे कोण होता नाही का आजूबाजूला? बरं, दुसरं काय झालं का? दुसरं काय बोलले का तुम्हाला?
तिथे पुढे एक आमचा काका होता गावातला.
हां,
पुढे गावातला काका होता.
काय बोलले काकांनी? काय बोलले का?
नाही, आम्ही सांगितलं नाही.
काय बोलले नाही.
बरं बरं. हे तुम्ही चौघेच होते का?
हा, हा, नाही.
सायकलवर होते का तुम्ही? मग सायकल तुम्ही थांबवली तिकडे का?
नाही.
मग डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला हा हो, काय केलं त्यांनी डायरेक्ट?
तर आम्ही चालत असतानाच तो म्हणाला, आता तुम्ही आमच्या हातात आहे, तर आम्ही धावलेत फास्ट.
हां का, बरं ठीक आहे. रिक्षामध्ये बसवलं नाही ना तुम्हाला?
नाही.
नाही.
काय झालं तुमच्या मुलग्याच्या बरोबर?
माझी मुली स्कूलमधून येत होत्या, सेंट जॉन बॉस्कोला स्कूलमध्ये मुली जातात माझ्या.
कुठे आहे शाळा तुमची?
ही आपल्या कोर्टाजवळ आहे, कोर्टाजवळ कॅथलिक बँकेच्या समोर आहे.
कोर्टाच्या पा हां, अच्छा.
तिकडून त्या बारा पस्तीसला निघालेल्या, तिकडून त्या स्कूलमधून घरी येत होत्या.
चालत होते सायकलवर?
नाही, सायकलवरती येत होत्या, सायकलवरती निघालेल्या त्या. आणि त्या आमच्या कोचोडा गावाच्या पुढे एक कुरणवाडी गाव आहे ना, तिकडे त्यांना ती एक रिक्षा आणि तिकडे ते ती दोन तीन माणसं होती, ते आपले म्हणजे चक्की काय असतात ते, ते कपडे घालून ती लोकं तिकडे ते त्यांनी तो ड्रेस घालून तिकडे होते.
माणसं होते ते ते सांगतात. हां, नॅचरली छक्के जाय का असं ते कपडे घालून असं काय?
नाही नाही, ते असं वाटतं की त्यांचं युनिफॉर्म केला आहे त्यांनी.
नाही नाही, आता आम्हाला तर
छक्के नाही ना ते?
ते ॲक्च्युली आता मा- सांगू नाही शकत, पण त्यांना बघून असं वाटतं की त्यांनी मेडिकल
मेडिकल केले असेल ना?
मेडिकल केलं आहे.
केलं आहे त्यांचं, पण अजून काही रिपोर्ट आम्हाला स- समजले नाही पोलिसांचे.
हां,
अं, दुसरी गोष्ट म्हणजे ते क- कोण होते ते माहिती नाही, पण त्यांनी ड्रेसअप केलेलं हे नक्की.
आणि आम्हा यांना माहिती पडल्यानंतर यांनी आम्हाला फोन केला. आम्ही त्याचा मित्र आहे, माझा कझिन भाऊ आहे तो.
कुठचे आहे, म्हणजे कुठून आले काय असं काय काय सांगित माहीत आहे?
आम्हाला रिक्षावाल्याला पकडल्यानंतर आम्हाला असं समजलं की तो फाउंटन ठाण्यावरून ती रिक्षा आलेली आहे आणि त्या रिक्षाचं नाव पण त्याच्यावर लिहिलं आहे ठाणे शहर म्हणून. ती आपल्या वसईची रिक्षा नाही आहे. आणि त्याला रिक्षावाल्याला विचारल्यानंतर तोही तेच बोलला की फाउंटन हॉटेलमधून मी भाडं घेऊन आलो म्हणून असं असं म्हणाल तो.
अच्छा, तो
आणि आम्ही जेव्हा तिथे पोचलो तेव्हा आम्हाला दिसलं की दोघं जण होते तिथे, एक तो रिक्षावाला आणि एक त्याच्यातला ट्रान्सजेंडर किंवा तो चका कोणी होता ते जे मुलींना किडनॅप करायला आलेले ते त्या दोघंच होते.
हं, हं.
ते झाल्यानंतर मग सर्व मॉब जमा झाला. मॉब जमा झाल्यानंतर आम्हाला मुलींनी आमच्या सांगितलं की अजून त्यांच्यावर दोन जण आहेत, ते आता इथे दिसत नाहीये. मग आम्ही पूर्ण शोध घेतला त्यांना आणि त्या दोघांनाही आम्ही शोधून काढलं.
कुठे भेटले ते तुम्हाला?
ते तिथून एक दोन किलोमीटर असंच या त्या गल्लीमध्ये शिरू फरार झाले.
ते
फरार झालेला, पळाला.
पण आमचा मॉब एवढी इतकी मुलं होती ते सर्व गेली शोधायला आणि त्यांनी शोधून काढलं आणि दोघांना तिथेच घेऊन आले.
बरं, पोलिसांना तुम्ही कधी इन्फॉर्म केलं?
मला जेव्हा समजलं, मी आमच्या गावातल्या पोलीस पाटलांना कळवलं की असं असं झालं आहे आणि त्यांनी मला लगेच सांगितलं एकशे बाराला कॉल करून कंप्लेंट कर. मी एकशे बाराला पहिला कंप्लेंट केली. त्याच्यानंतर मग एकशे बाराच्या कंप्लेंट झाल्यानंतर मला एक रिटर्न कॉल आला आणि मी लोकेशन सांगितल्यानंतर पोलीसवाले तिथे आले, दोन कॉन्स्टेबल तिथे आले आणि आम्ही त्यांना त्या दोघांनाही चौघांनाही नंतर त्याच्या हवाले केला. नंतर मग मॉब जास्त झाल्यानंतर मग अजून दोन पोलीसवाले आणि गाडी वगैरे आली आणि त्यांना घेऊन ते इथे आले.
दुसरा काय हस्ता झाला का काय म्हणजे मुलांना?
ते मुली जेव्हा घरी आल्या म्हणजे बारा पन्नासला ते घरी येतात म्हणजे स्कूलमधून रोजच्या, त्याप्रमाणे त्या रोजचे दो दोघी सियाण आणि एंजल म्हणायचे, त्या माझ्या दोन मुली आहेत, त्या दोघी घरी आल्या तर पूर्ण कपड्यांनी माखलेल्या होत्या.
हां.
तर त्यांचे ते दोघं मागे लागलेले होते. तर त्यांनी सांगितलं का आता तुम्ही आमच्या कब्जामध्ये आले सांगते, तुम्हाला तर आम्ही घेऊन जाणार. आणि त्यांनी कोणी चाकू पण काढला छोटासा, त्यांना दाखवला यांना मुलींना, पण त्या घाबरल्या त्या आणि सायकल एकदम जोराने त्यांनी फास्ट मारली. आणि जेव्हा त्यांनी फास्ट सायकल मारली आणि ती मोठी जी मुलगी आहे ना एंजल, ती जोरात ओरडायला लागली, म्हणजे जोर जोरात एकदम मम्मी मम्मी अशी जोरात ओरडायला लागली. जेव्हा ती जोरात ओरडायला लागली तेव्हा ते मागून मग दोघून रिटर्न गेले, म्हणजे जेव्हा हां ते रिटर्न गेले तिकडे.
अच्छा, ते रिटर्न पळाले.
त्याच्यानंतर ती घरी आली आणि मला बोललं असं असं झालं. तर मी जेवायला बसलेला, तर नंतर ही बोलली का माझ्या ते दोघं जण मागे लागले सांगते, म्हणजे मला सांगते चाकू वगैरे काढलेला सांगते, म्हणजे मारायला सांगते. मग मी माझ्या एक मित्राला फोन केला का असं असं झालं बरं, मुलींना बरं कोण किडनॅप करायला आलेलं. तर मी तसाच गाडी घेऊन निघाला, ते कुरणवाडी जिकडे आहे ना मी तिकडे गेला. तर गेला तर बघतो ते तिकडे रिक्षा लागलेली आणि रिक्षामध्ये तो रिक्षावाला होता आणि त्याच्यातला एक तो एक माणूस होता आणि हिच्या मागे जे लागले दोघं जण होते, ऑलरेडी ते तिघं जण होते, पण त्या तिला तिसरा दिसला नव्हता, पण दोघं ज्या तिने बघितलेले त्यांना त्यांना दोघांना.
बरोबर,
मग तो एक रिक्षात मला भेटला, ते मी मित्रांना वगैरे फोन केले, ती लोकं आली, मग त्याला पकडला आम्ही. नंतर ती तीच बोलले का अजून एक तिच्या जोडीला आहे, म्हणजे मुलगी बोलली मोठी का अजून एक आहे याच्या जोडीला. मग मित्र सर्व गाड्या घेऊन निघाले. मग दुसरा असं पुढे पाच मिनिटावर ते फिरत गेले गाड्या बिड्या घेऊन, तेव्हा तिकडे ते पण दोघं जण भेटले.
भेटले ना?
हो भेटले ते.
पोलिस ताब्यात आहे ना आता?
हो आता आम्ही त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले.
त्यांच्या मेडिकल वगैरे केलं आहे का?
आणि महत्त्वाचं म्हणजे त्या त्या जेव्हा यांना ते पकडायला गेलेले मुलींना त्या टायमाला त्यांनी समोरून असं स्टेटमेंट दिलं, आता तुम्ही आमच्या ताब्यात आले, आता तुमचं काय खरं नाही, आम्ही तुम्हाला पकडलं आता.
ठीक आहे, धन्यवाद सर.